काल एक भाषण करतो, आमच्या गाड्या फोडा, आम्हाला जाळून टाका, आज हल्ले होतात. मी पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करून आलो आहे. माझ्या ड्रायव्हरनं सविस्तर माहिती सांगितलेली आहे.
नक्कीच, पण अ, तुम्हाला कुठे इजा झालेली आहे का या सगळ्या अ, भानगडीमध्ये?
नाही, मला काही इजा झाली नाही. महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रेम, माझ्या मतदारसंघातल्या जनतेचं प्रेम, या सगळ्यांचं सहकार्य, या सगळ्यांचे आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद, त्याच्यामुळं कुठेही मला इजा झाली नाही. पण ही काही लोकशाही नाही. इकडे आपण सा आपले सोज्वळ चेहरे लोकांसमोर आणायचे, आमचे आईवडील काढायचे, आमचे आईवडील आम्ही विकले म्हणून सांगायचे आणि आमच्यावर हल्ला करायचे, ही काही राजकीय संस्कृती नाही. झालं ते बरं झालं. आज महाराष्ट्रातल्या जनतेला नक्की यांचे चेहरे उघड झालेले आहेत आणि ह्यांच्या विरोधात जर कोण गेलं तर तुम्हाला ठार मारू, ही जी काही यांची प्रवृत्ती आहे ह्याला घाबरणारे आम्ही नाही. आम्ही कुठच्याही पद्धतीनं चार हात करायला देखील तयार असतो, परंतु आमच्यावर संस्कार आहेत म्हणून या भानगडीत आम्ही पडत नाही.
एकीकडे हल्ला करायचा, दुसरीकडे छाती फुगून हे सगळे हल्लेखोर सांगतायत, शिवसैनिक सांगतायत की यापुढे देखील आमदारांच्या अशाच प्रकारे गाड्या फोडू, चिरडून टाकू.
सोडावं या फुटकळ लोकांना आम्ही भीक पण घालत नाही, त्यांची किंमत पण आम्ही करत नाही. आम्ही शांत आहोत याचा अर्थ आमच्या संयमाचा अंत पण देखील कोणी बघू नये. आणि ही खरी लोकशाही आहे, ही जी महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडली काही शिवसैनिकांनी. काल एक भाषण करतो, आमच्या गाड्या फोडा, आम्हाला जाळून टाका, आज हल्ले होतात. मी पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करून आलो आहे. माझ्या ड्रायव्हरनं सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आमचे जे पोलीस होते त्यांनी आमचं संरक्षण केलं, त्यांनी देखील पूर्ण माहिती सांगितलेली आहे. पोलिसांवर माझा विश्वास आहे, लवकरात लवकर हे जे कोण फुटकळ लोक आहेत ही अटक होतील आणि आम्हाला न्याय मिळेल.
नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल म्हणताय. पोलिसी प्रक्रिया कशी झाली? काही जणांना अटक करण्यात आलेली आहे का? डिटेन केलंय कुणाला? कारण पोलिसांचं सुद्धा हे एक अपयश आहे असं बोललं जातंय. चौका चौकात पोलीस होते तरी देखील असा हल्ला झाला.
मी पोलिसांना हा दोष देणार नाही, कारण शेवटी पोलिसांवर पण जो काही ताण असतो तो देखील महत्त्वाचा आहे. शेवटी हे घडलं हे आमच्या नशिबामध्ये होतं असं समजायचं, पण जी प्रवृत्ती आहे ती ठेचली पाहिजे. आज पोलिसांना दोष द्यायचं आणि सगळं दूर करायचं ह्याच्यातला बघा ना, ही प्रवृत्ती जी आहे, सभेला जाताना कसे काय हाताला दगड बांधून जातात, सभेला जाताना हातात कशी काय स्टिक असते, म्हणजे एकतर सभेला अशा पद्धतीनं यावं असं कोणीतरी सांगितलेलं असावं, त्यामुळं अशी जावं, ही माझी विनंती आहे.
नक्कीच, पण याला या हल्ल्याला अ, तुम्ही उत्तर कसं देणार आहात आता? संविधानिक पद्धतीने देणार की आणखी आक्रमक पद्धतीने देणार आहात?
या हल्ल्याला उत्तर कसं द्यायचं या संदर्भात आम्ही सगळेच, आमचे सगळेच सहकारी, आम्ही शिंदे साहेबांबरोबर चर्चा करणार आहोत. कुठेही शिंदे साहेबांच्या व्यक्तिमत्वाला गालबोट लागेल असं कृत्य आमच्याकडनं होणार नाही, म्हणून परत सांगतो, आम्ही हतबल नाही आहोत, पण कुठंतरी महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे ती आम्ही सगळे जपतोय. मध्ये तानाजी सावंत साहेबांच्या ऑफिसवर हल्ला झाला, तीच मुलं असणार आहेत.
तीच मुलं आहेत आता ती.
आणि हे जर अशा पद्धतीनं करणार असतील तर आम्ही देखील कुठंतरी संयमाचे बांध हे बाजूला करू शकतो, हे देखील समोरच्यांनी समजून घ्यावं.